इकडे या ना जरा, दोन मिनिट या ना.
सौ मनीषा जितेंद्र भावे आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी उभं राहून आमच्या मनीषा वहिनींसाठी एकदा टाळ्या वाजवाव्या.
नमस्कार, मी आकांक्षा पवार. सर्वप्रथम या सोहळ्याला शोभा देणारे सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर प्रमुख अतिथी अंजलीताई दमानिया व तसेच निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय जितेंद्र भावे सर आणि तसेच उपस्थित सर्व मान्यवर व पदाधिकारी आणि काळजावर दगड ठेवून या काळ्या इंग्रजांविरुद्ध लढणाऱ्या माझ्या सर्व निर्भय सैनिकांचे मनपूर्वक स्वागत. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या हुतात्म्याने आपले प्राण अर्पण केले असे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि सत्य अहिंसा सत्याग्रहाच्या मार्गाने आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले असे महात्मा गांधी यांना माझा मानाचा मुजरा. व व स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि ज्या महामानवाने या स्वतंत्र भारताला लोकशाही पद्धतीने चालवण्यासाठी जे संविधान दिले असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करते. मित्रांनो, आज आपण सर्वजण आज आपण सर्वजण येथे निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मोठ्या संख्येने एकत्र आलो आहोत. हा दिवस फक्त आपल्या उत्सवाचा नसून आपल्या लढाऊ परंपरेची आठवण करून देणार आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतातून गोरे इंग्रज गेले आणि भारत स्वतंत्र झाला तेव्हा या भारतात काळे इंग्रज आले. या काळ्या इंग्रजांनी आपल्या भारत मातेला इतके लुटले, या भारत मातेला इतके लुटले की ज्याप्रमाणे एखाद्या चक्कीत धान्य पिसले जाते त्याप्रमाणे ही सर्वसामान्य जनता या भ्रष्टाचाराने पिसली जाऊ लागली. आणि जसे की जसे की रावणाच्या अहंकाराला संपवण्यासाठी श्री प्रभू रामांना जन्म घ्यावा लागला आणि आणि कंस मामाच्या अहंकाराला संपवण्यासाठी श्री कृष्णांना जन्माला घ्यावा लागला, तसेच या लोकशाही राष्ट्राला या लोकशाही राष्ट्राला या काळ्या इंग्रजांनी चालू केलेला भ्रष्टाचार कमी करण्यासाठी सन्माननीय भावे सरांना जन्म घ्यावा लागला.
धन्य ते माता पिता ज्यांनी आपल्यांना भावे सरांसारखे पुत्र आपल्या भारत मातेच्या जनसेवेसाठी आम्हाला आपल्यांना दिले आपल्याला दिले. आजपर्यंत कुठल्याही पार्टीने सांगितले नाही की जनताच मालक आहे आणि हे आणि हे शासकीय कर्मचारी, अधिकारी हे या जनतेचे नोकर आहेत. राज्यशाही थाटात असणाऱ्या या राज्यशाही थाटात असणाऱ्या या कर्मचाऱ्यांना नोकर म्हणण्याची धमक फक्त आणि फक्त निर्भय महाराष्ट्र पार्टीतच आहे. आज आज सर्वसामान्यांचे शासकीय कामकाजाचे हाल गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्व शासकीय काम सर्व सर्वसामान्यांचे शासकीय कामकाजाचे हाल.